सोयाबीनमध्ये अळीचा प्रादुर्भाव होतो.
महत्वाची जी आळी आहे ती म्हणजे उंट अळी. चालताना त्याचा जो मधला जो भाग आहे तो वरती झालेला असतो की सोयाबीन पिकामध्ये छोटे छोटे जे पानं आहेत त्या पानांवरती छोटे छोटे होल जे आहेत ते सर्वप्रथम आपल्याला दिसतात.
हो, तो वर फुगीर होतो. हो, म्हणजे कोवळ्या पानावर हा प्रादुर्भाव जाणवतो.
कोवळ्या पानांवरती प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात जातो, पण त्यावेळेला जर त्याचा आपण बंदोबस्त नाही केला तर पानांच्या शिराच फक्त राहतात आणि पूर्ण जे पान आहे ते आळी खाऊन टाकते.
राहतात. हा,
आणि या आळीचा जो प्रादुर्भाव जो आहे तो तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबर या दरम्यान जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होतो.
हो,
जर आपली लागवड जून जुलैमध्ये जर झाली तर नेमकी वाढीची जी अवस्था असते त्या अवस्थेमध्ये ह्या अळीचा प्रादुर्भाव येतो आणि त्यावेळेला जर पानांची जी काही चाळण झाली तर निश्चितच त्याचा परिणाम जो आहे तो फुलांवरती किंवा शेंगांवरती होणार आहे आणि उत्पादनावर होणार आहे.
अगदी बरोबर आहे. बरोबर.
त्याच्यामुळं शेतकरी बंधूंनो, ही आळी जी आहे ही सुरुवातीच्या अवस्थेमध्येच आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्ही शेतामध्ये जाता, शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर पानामध्ये जर छोटे छोटे होल दिसत असतील तर तुम्ही काळजी काट्याने त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला औषधांची फवारणी त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे.